खाली सगळ्यांका सांभाळून आपले ज्या ठिकाणी जातात त्यांचं आपलं संरक्षण करून जसं घेऊन जातात तसं चांगल्या प्रकारे घेऊन ये. आणि जे काय सेवा जातात असतात ज्या ज्या ठिकाणी फिरतील त्या त्या ठिकाणी त्यांचे सांभाळ
चला 2:45 वाजले आणि आम्ही कणकवली एअरपोर्टला आलो आहे. पहिलंच ट्रेनचा प्रवास असणारे किती जण आहोत?
असो मी असे पण 22 वर्षांनंतर.
हो मयांक एक, तू तू ए हो पहिलो भार्गवचं पहिलो आणि तिकडे मंजिरी वहिनी, म्हणजे एकाच घरातले दोघ जण असत पहिले. तू 1 2, मयंक 1 3, तू येलो वाट.
काय मागायचे मला आता?
हे वागतात नाव सुद्धा, हे सांगतात डोकाव मस्त कपाळ घेशे का. छान अगदी सुंदर असं छोटंसं रेल्वे स्टेशन. आधी आहे ना देवाचा नमस्कार करतो, गाराणा घालतो आणि मग तुमका सांगतोय आम्ही खंय चाललो होते. ॲक्च्युली टायटल आणि थंबनेलवरनं तुमका समजलंच असाल, पण आधी गाराणा घालूया आणि नंतर भेटूया.
लेकरं आपले प्रवासात जातात त्यांका हातापायाखाली सगळ्यांका सांभाळून आपले ज्या ठिकाणी जातात त्यांचं आपलं संरक्षण करून जसं घेऊन जातात तसं चांगल्या प्रकारे घेऊन ये. आणि जे काय सेवा जातात असतात ज्या ज्या ठिकाणी फिरतील त्या त्या ठिकाणी त्यांचे सांभाळ करून त्यांचा सगळ्यांचा सांभाळ करून चांगलं घेऊन ये.
गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. आत्ता मी कोकणात जरी असलो तरी जाणार आहे कर्नाटकमध्ये. आम्ही चाललो आहोत मुरुडेश्वर आणि गोकर्ण येथे देवदर्शनासाठी. ग्रामोन्नती मंडळ आचरा पिरावाडी आपल्या गावाच्या मंडळातर्फे दुसरं वर्ष आहे या देवदर्शन सहलीचा. आणि या सहलीचा गेले महिना, दीड महिना, 2 महिने अरेंज केलेलं असतं. कोणाला यायचं असेल तरी नावं द्यायची असतात. आणि एकंदरीत आपण आज या ट्रिपमध्ये 40 जण आहोत. आपल्या गावातील सगळी चिल्ली पिल्ली धरून आणि सगळे मेंबर धरून 40 जण आहोत. आणि या 40 जणांना घेऊन आम्ही 2 दिवसाची ट्रिप करतो आहे गोकर्ण आणि मुरुडेश्वर. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आता आपल्या गावातून निघतो आहे आणि प्रवास असेल तो कणकवलीपर्यंत, जे आपल्या लोकल व्हेकलने चाललो आहोत. आणि तिकडनं ट्रेनने बुकिंग वगैरे करून सगळी तिकडची अरेंजमेंट सगळी आपल्या ग्रामोदय मंडळाने केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इकडनं कणकवली ते पुढे काही प्रवास असेल त्या प्रवासादरम्यान होणाऱ्या गमती जमती, होणारे खूप धमाल किस्से तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत या ट्रिपचा प्रवास तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आता आम्ही सगळेजण इकडे जमलो आहोत. इकडे एक रिक्षा आहे, वाडेकराची गाडी घेतली आहे. त्याच्यानंतर नित्यानंदची 6 सीटर, मंदारची गाडी आणि परेशची गाडी आहे. असे 1 2 3 4 5 माझे 5 गाड्या आम्ही केलेल्या आहेत. आणि आता निघालो होतो आम्ही कणकवलीला. खूप छानपैकी गावकऱ्यांनी इकडे आपल्या चवाड्याला बाहेर पडताना गाराणा वगैरे घातल्या आणि एकूण 40 जणांची ही ट्रिप खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता वाजले 1:30, सगळेजण आपापल्या गाडीमध्ये डिवाइड झाले आहेत आणि आम्ही निघालो आहे. आणि आमच्या गाडीत बघा किती जण आहेत, 4, 3, 7, 3, 10, 11 आणि वेदांत 1 11:30, एवढे जण आम्ही आहोत. बाकीचे सगळे गाड्या गेल्या आहेत आणि आम्ही पण आता निघालो आहे. आता भेटूया डायरेक्ट कणकवली रेल्वे स्टेशन. चला 2:45 वाजले आणि आम्ही कणकवली एअरपोर्टला आलो आहे. आयला एअरपोर्टच म्हणायचं बघा, खतरनाक सगळं काम केलेलं असं. इकडे ही एंट्री आणि इकडे मस्त मस्त काय काय बनवलेलं, अगदी अद्ययावत रेल्वे स्टेशन केलेलं असा. वरती जाऊन बघूया कितपत काय काय केलं नाही आता. आणि इकडे छानपैकी I love Kankavli असं लिहिलेलं आहे. आणि एंट्रन्स तर भन्नाटच केलं आहे, त्याच्यामुळे एअरपोर्टपेक्षा काही कमी नाही आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आम्ही अर्धे गाडी येईल आणि अर्धे गाडी अजून यायला बाकी आहेत. आणि इकडे सगळे फोटो सेशन चालू आहे, सगळे फोटो वगैरे काढतात. आणि आपण थोडंसं इकडे फिरूया. बरंच काय काय नवीन नवीन केलेलं आहे. जागा आधी स्पेस छानपैकी सुटली आहे, खूप छानपैकी भारी वाटते. आपल्या स्टेशनचा मेन एंट्रन्स हा आहे इकडे समोर आणि जबरदस्त भारी काय काय केलेलं आहे. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. काहीतरी एअरपोर्टला दिल्यासारख्या फील येतात. इकडे तिकीट काउंटर वगैरे, आपले तिकीटं काय सगळी मारलेली आहे, त्याच्यामुळे आपण काय तिकिटासाठी थांबणार नाही. सगळीकडे एकत्र जमून आपण वरती जाणार आहोत आता. चला 3:15 वाजले आहेत आणि आम्ही आता सगळेजण वरती चाललो स्टेशनवरती. बराच वेळ झाला खाली थांबलेलो. खालचं सजावट कधी भारी केलेली आहे मस्तपैकी. गाडी यायची वेळ झाली, वेळ आहे अजून 4ची टायमिंग दाखवते, 4. आणि आमचे महिला वर्ग सगळे इकडे बसले आहेत, बाकीचे सगळे इकडे आणि थोडं जण इकडून येत आहेत. आता बघूया, आता ट्रेनची वाट बघूया. आपल्यासोबत बारके कोण कोण आहेत ते बघा. ह्यांची तिकटं नाहीत हा. तो एक, तो एक, त्याचा असा, त्याचा असा, ह्याचा आणि शौर्याचा. ते तुझं तिकीट हा, तिकीट हा तुझा फ्री नाही हा, फ्री बी काय ना. हा सांगलंय मी. आणि आपले सगळे बघा ह्या टेबलवर, ह्या बाकड्यावर, इकडे इकडे आणि तिकडे सगळे बसले. तर 3:45 वाजले आहेत आणि आमची ट्रेन यायला अजून थोडा उशीर आहे. तर ही कुठची आली आहे बघूया. करमाळी, करमाळी एक्सप्रेस, करमाळी, करमाळी.
आमच्या ट्रेनची टायमिंग झालेलं आहे, वाजलेले आहेत
ऐकलं ना, गुलाबचं फुल ये.
4 वाजून 10 मिनटं झाली आहेत आणि आपलं टायमिंग झाले सगळे. म्हणजे आजचा स्टेशन आम्हीच घेतलेलं, विकत घेतल्यासारख्या <laughs> सगळे आमचेच आहेत. आजचं रेल्वे स्टेशन मस्तपैकी आम्हीच विकत घेतल्यासारख्या बघा किती आमचे सगळे आज ही बाजू तर आम्हीच सगळे असो. फाउंडेशन लावता हो बघा, मेकअप करता हो, हो मेकअप करता हो, वेदांत मेकअप करता. चल ट्रेन इली, चला फायनली आपली ट्रेन आलेली आहे आणि एकाच डब्याकडे गर्दी आहे बघा, खतरनाक वाटता. सगळे आपल्याच गावातले, एकाच गावातले सगळे असं.
ह्याचे हात धर, ह्याचो हात धर, ह्याचो.
तुमका नुसता बघून वाटत असत की आज ट्रेनला खूप गर्दी आहे, तसं काय नाही, हे सगळे आपलेच होत.
त्याचे मम्मीने केस स्ट्रेटनिंग केलं ना, ते खराब होतील, तुला समजतं, काल खर्च केलाय.
हे बघा, हे पहिले
काढून घे.
पहिलंच ट्रेनचा प्रवास असणारे किती जण आहोत?
असो मी असे पण 22 वर्षानंतर.
हो मयांक आहे, तू तू ए हो पहिलो भार्गवचं पहिलो आणि तिकडे मंजिरी वहिनी, म्हणजे एकाच घरातले दोघ जण असत पहिले. तू 1 2, मयंक 1 3, तू गेलं वाट. चौघांचो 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 पहिलो प्रवास आहे ट्रेनचो.
ए आधी उतरू देवा कोण असतील तर.
गर्दी आहे, गर्दी आहे. हे सेकंड क्लास.
तोच तो पहिलो.
तोच तो पुढे गेलो,
पुढे गेलो, पुढे गेलो, पुढे गेलो, पुढे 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 दोन नंबर.
गर्दी नाही नाही, सेकंड क्लास.
चढान पुढे जाणार रे.
अर्धी चला इकडे.
अरे हँडिकॅपचा.
आता काय एकदम स्लॅक सीझन आता आणि जागा नाही अक्षरशः बसूक. आम्ही कसं तरी आमचे जे महिला होते त्यांना बसूक दिलो आणि थोडे महिला पुढच्या डब्यात असत. आम्ही इकडे आता सगळ्यांना बसून अरेंजमेंट करून इकडे
आता गाडी
आणि बघ दाखवतोय तुमका कसे कसे बसले ते, काय परिस्थिती आहे ती बघा. आमच्याच कोकणवासियांकाच कोकणात ट्रेनमध्ये जागा मिळणार नाही, खूप दुःखाची गोष्ट आहे बघा. प्रियंका इकडे बसला आणि बाकी सगळे वरती बसले. हे पडता, हे पडता पडता हलता. आता मित्रांनो पेडणे बदलले आम्ही आणि पाऊस बघा बाहेर.
हा
ह्यांचा हिंदी आहे का? हिंदी हा, बोला बोला, काय मागायचे बोला आता.
धोका मत
हे वागतात ना हे सांगतात डोकाव मत कपाळ घिशे का. पाऊस आहे इकडे, पाऊस भरपूर आहे. थिवीमला ना गाडी बऱ्यापैकी खाली झाली आणि आमका बऱ्यापैकी सीट मिळाली बसू का. आम्ही आपलो पट मांडलो टाइमपासासाठी आणि बाकीचे आमचे तकडे पाठच्या डब्यात काय या ना, हे बघा आम्ही आपलं टाइमपास करतो.
बरं मी बसलेलो आहे तो उठलो नाही, मी नाही इतकं बघणार.
वाजलेले आहेत 8:45, एक तास ट्रेन लेट होती आणि सगळे इकडे जमलेले आहेत. आपण आलो आहोत कुमटा स्टेशनच्या बाहेर आणि आता मला पिकअप करण्यासाठी गाड्या येतील आणि त्याच्यानंतर आपण जिकडे रूम बुक केले आहेत तिकडे आम्हाला सोडण्यात येईल. कुमठ्याचं हे छान अगदी सुंदर असं छोटंसं रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो आत्ता ना 10 वाजले आहेत आणि आम्ही आलो आहोत गोवर्धन लॉजमध्ये आणि सगळेजण फ्रेश होऊन जेवणासाठी खाली आलो आहोत. आणि ही जी सगळी अरेंजमेंट केली आहे ना ते आमचे आचऱ्याचे कदम सर म्हणून आहे, तुम्हाला इकडे फोटो वगैरे दिसेल साईडला. तर त्या सरांनी आपल्या गावात खूप वर्ष सर्व्हिस केली आणि त्याच्यामुळे सगळ्यांच्या ओळखी आहेत, अगदी सगळ्या फॅमिलीमध्ये अगदी जबरदस्त ओळखतात. त्यामुळे त्यांच्या गावात ते किंवा त्यांच्या राज्यात आम्ही आलो तर त्यांची ओळख इकडे आहे आणि याची सर्व अरेंजमेंट म्हणजे जेवणाची अरेंजमेंट, रूम राहण्याची अरेंजमेंट इकडे त्यांनी केली आहे. आणि आता आपण बघूया, सगळेजण शाकाहारी आहेत, सगळे बसले आहेत ते दाखवतो तुम्हाला. इकडे हे आम्ही बसलो आहे आणि त्याच्यानंतर इकडे म्हातारी वगैरे इकडे बसले आहे, बघा चोपडेकर काकी यांनी इकडे बसले आहेत. इकडे <laughs> इकडे यांचं जेवण आलं आहे आणि यांनी सुरुवात केली आहे. आणि जेवणामध्ये बघा यांचं म्हणजे कर्नाटक पद्धतीचं जेवण आहे, व्हेज थाली मागवली आहे. हे जेव, ए ए सुरुवात कर, हा सुरुवात.
कुमटेकर फॅमिली इकडे बसली आहे, घारे काकी आणि मंदा मावशी, मामू मावशी, बंड्याची मम्मी इकडे बसली आहे आणि आपले अध्यक्ष नारायण दादा, विदू, पार्थ आणि पूर्वा इकडे बसले आहे. हो चांगलं चांगलं आहे. <laughs> नाही चांगलं आहे चांगलं आहे आणि चांगलं आहे चांगलं आहे. हां आणि बंड्या तुझी ना. आणि इकडे महादेव, त्याच्यानंतर देवीदास, इकडे आप्पा. तुम्ही बघूक रावला की असा काहूक रावला. आणि पूजा वहिनी इकडे बसली आहे आणि त्याच्यानंतर पूर्वा वहिनी, हे सुरुवात कर, पूर्वा वहिनी इकडे, रिया इकडे आणि रसिक, रसिक इकडे बसलाय. काय रे वाडेकर इकडे होय होय सांगितलं सांगितलं.
सांगितला.
हां वाडेकर, त्याच्यानंतर वेदांत, हे सर्व इकडे बसले आहेत. आणि म्हणजे आजचं जे इकडचं जे खानावळीचं हे जागा आहे ना ती सगळी आमच्याच लोकांनी भरलेली आहे बघा, फुल पॅकमध्ये. आणि इकडे सगळेजण शाकाहारी थाळी घेतली आहे आणि फक्त नारायण दादा त्यांनी भाकरे घराकडून आणलेल्या आहे. आणि काय बटाट्याची भाजी, मग
गरे गरे फणसाची.
गऱ्याची भाजी, फणसाच्या गऱ्याची भाजी आणि भाकरी हयचो की घराकडनं आणलेलं, घराकडनं आणलेलं. आणि बाकी सगळे इकडे शाकाहारी. चला माझ्या पुढ्यात आता डिश आली आहे शाकाहारी थाळी, तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. इकडे दही आहे, इकडे काय चण्याची हय काय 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 हा काय नावाचनच नाही. हय एक तिखट काहीतरी दिसता, ही एक गोडी डाळ सारखी दिसता आणि भाजी आहे, लोणचा, चपाती आणि पापड. बघूया.